प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणानं आधार पीव्हीसी कार्ड बनवण्याच्या शुल्कात वाढ करत एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून ते शुल्क पन्नास रुपयांवरून पंच्याहत्तर रुपये केलं आहे. साहित्य, छपाई आणि सुरक्षित वितरणाचा खर्च वाढल्यामुळे हा निर्णय घेण्यात आल्याचं युआयडीएआयनं स्पष्ट केलंय. आधार पीव्हीसी कार्ड अधिक टिकाऊ असून ऑनलाईन अर्ज केल्यानंतर ते स्पीड पोस्टद्वारे थेट नागरिकांच्या पत्त्यावर पाठवलं जातं. नागपूर महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारार्थ तिरंगा चौक आणि त्रिमूर्ती नगर इथं झालेल्या भव्य जाहीर सभांमध्ये भाजप नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जनतेशी संवाद साधला. नागपूरच्या विकासात गेल्या दहा वर्षात पायाभूत सुविधा, उद्योग, I T, startup, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात मोठं परिवर्तन घडल्याचं नमूद करत Nagpur metro, AIIMS, I I M, triple I T आणि आरोग्य प्रकल्पांचा उल्लेख त्यांनी केला. येत्या काळात कॅन्सर हॉस्पिटल उभारण्याची घोषणा करत नागपूर हे वेगवान विकसित होणाऱ्या शहरांपैकी एक असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. नागपूर महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आज संध्याकाळी पाच वाजता इंदोरा मैदानावर जाहीर सभा होणार आहे. या सभेला वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित असतील. अकोला महानगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार वेग पकडत असून सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार सभा घेणं सुरू केलं आहे. आज डाबकी रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर दुपारी दोन वाजता उपमुख्यमंत्री आणि शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा होणार असून शिवसेनेच्या एकोणसत्तर उमेदवारांच्या प्रचारार्थ ते अकोल्यात येत आहे. भाजपच्या विरोधात शिवसेना स्वबळावर निवडणूक लढवत असल्यानं या सभेकडे राजकीय वर्तुळाचं विशेष लक्ष आहे. अकोल्यात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष हिदायत पटेल यांचा उपचारादरम्यान निधन झाल्यानं जिल्ह्यासह राजकीय वर्तुळातून हळहळ व्यक्त होत आहे. काल अकोट तालुक्यातील मोहाळा गावात त्यांच्यावर झालेल्या प्राणघातक चाकू हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले होते. त्यांचं वय सहासष्ट होतं. अकोल्यातील एका खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू असताना आज पहाटे त्यांनी अखेरचा श्वास घेतला. काल दुपारी दोन वाजताच्या सुमारास हिदायत पटेल मोहोळा गावातील मशिदीत नमाज अदा करून बाहेर पडत असताना उबेद पटेल या तरुणानं अचानक त्यांच्यावर चाकून हल्ला केला. या हल्ल्यात पटेल यांच्या पोटावर आणि मानेवर गंभीर वार करण्यात आले. विदर्भात थंडीची लाट कायम असून आज नागपुरात आठ अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली आहे. काल गोंदिया जिल्ह्यात सर्वात कमी सात अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान नोंदवण्यात आलं. आज नागपूर, गोंदिया आणि अमरावती जिल्ह्यात थंडीच्या लाटेचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.